ग्रामस्वच्छतेतून महिलांनी केले राष्ट्रनायकांना अभिवादन. राजुरा धोपटाळा सार्वजनिक शारदा महिला मंडळाचा पुढाकार. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे chandrapur जिल्हा प्रतिनिधी दीपक काटकोजवार यांच्याकडून. असत्यावर सत्याचा विजय दर्शविणारा विजयादशमी उत्सव, समता आणि मानवतावादी मूल्यांची शिकवण देणारा धम्मचक्र प्रवर्तन दिन, राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती अशा ऐतिहासिक दिवसांच्या औचित्याने राजुरा तालुक्यातील मौजा धोपटाळा येथील गुरुदेवनगर वॉर्ड येथील सार्वजनिक शारदा महिला मंडळाने सामाजिक बांधिलकीचा आदर्श घालून दिला. मंडळाच्या कोषाध्यक्ष सुषमा प्रफुल्ल शेंडे यांच्या संकल्पनेतून महिलांनी ग्रामस्वच्छता अभियान राबवून भगवान श्रीराम, राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लालबहादूर शास्त्री यांसारख्या महामानवांना श्रमदानातून अभिवादन केले. यावेळी हिंदू, मुस्लिम, ईसाई, बौद्ध अशा सर्व धर्मीय आणि मराठी, हिंदी, तेलुगू, बंगाली अशा विविध भाषिक महिलांनी एकत्र येऊन शारदा मातेस वंदना करून ग्रामस्वच्छतेचा शुभारंभ केला. स्वच्छता हीच सेवा, गंदगी जानलेवा है, हम सबका है यही सपना, स्वच्छ हो भारत अपना, सभी रोगों की एक दवाई, घर में रखो साफ सफाई, गांधीजी का एक ही सपना, स्वच्छ हो भारत अपना अशा उत्साहवर्धक घोषणा देत गीत गात त्यांनी गावकऱ्यात स्वच्छतेचे महत्त्व रुजवले. श्रमदानाबरोबरच स्वच्छतेविषयी जनजागृती करून स्वच्छ ग्रामाच्या संकल्पनेला बळकटी दिली. तसेच विविधतेत एकतेचा संदेश दिला. स्वच्छतेचा हा उपक्रम ग्रामस्थांच्या विशेष कौतुकास पात्र ठरला. अभियानाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी मंडळाच्या अध्यक्षा मंदिराताई बार, उपाध्यक्ष मंगलाबाई कामतवार, सचिव संगीताताई पाटील, कोषाध्यक्ष सुषमाताई शेंडे, सदस्य विठाबाई बोंडे, इंदुबाई सपाट, वैशालीताई टेकाम, दिव्या झाडे, भारती झाडे, ग्रामपंचायत सदस्य छायाताई वैद्य, ग्रामपंचायत सदस्य संगीताताई हिवराळे, ग्रामपंचायत सदस्य प्रणाली जुलमे, ग्रामपंचायत सदस्य अलकाताई जुलमे, सुनीताताई भोयर, रेखाताई लिंगे, वर्षाताई बाभळे, राजश्री तुपासे, माधुरी सपाट, सविता भलमे, सुषमा सपाट, सीमा तेलतुंबडे, चारुताई पडवेकर, सुनंदाबाई जुलमे, पद्माताई तल्लारी, माधवीताई कुसमा, वनुजाताई ताला, शारदाताई एडलावार, वंदनाताई झटनकर, वंदनाताई इटनकर, संगीताताई इटनकर, दीक्षा पोलदासरी, जयसुधा गोळशीला, द दर्शनाताई निवलकर, इति दास, टेटरी यादव, दर्शना कमटम, जिन्नत शेख, डाली गडटम, शारदा बुटुले, सरिता यादव यासह स्थानिक महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.